का भाऊ, अंग शेकू राहिले का?
हा, हे अंग शकतोय ना बाबा, इथे का पापड बुजून लावले.
हो, मला वाटलं का अरे ती थंडी पडली, विचारतोय तुम्हाला सहज.
कारण कुठे जायला काही दिसलाच नाही काही जा.
काय मी तिकडे जायला होतो बा जम्मू काश्मीरले.
बड़ा हरामी हो बेटा।
काहीच वाटत नाही मग तुला इकडची.
अरे थंडी बापा इकडे उलट जम्मू काश्मीरला कमी थंडी आहे, इकडे जास्त थंडी आहे. मग
खरे हो, ते लाडक्या बहीणचे पैसे पडू राहिले आले, अजून कोण पडले नाही रे. आज पडणार होते ना रे ते रे.
अरे काय त्या लाडक्या बहिणीचं नाव काढवला बापा हो. त्या लाडक्या बहिणीनं किती अभ्यास आणला.
काहून रे भाऊ, काय आलं रे भाऊ?
काहून काय आलं ना रे?
अरे काय जाऊ द्या तुम्ही, मला गाडी इकडे पडली माझी फोर व्हीलर गाडी बापा.
<laughs> कस काय रे बाप्पा?
अरे लाडक्या बहीण म्हणजे नाव तर बसलं पाहिजे. ते ना डायरेक्ट आठी लावून दिल ते आता की म्हणे ज्याच्या घरी फोर व्हीलर असली त्याला आम्ही पैसे देणार नाही म्हणे.
म्हणजे हा
मला कमी ना कमी जादा करून इकून टाकली तुम्ही गाडी.
असं
मग तुम्ही डायरेक्ट गाडी इकून टाका का मग?
इको गाडी होती माझं, मग इकून टाकली गाडी. मग काय लाडक्या बहीण म्हणजे नाव तर बसलं पाहिजे.
म्हणजे त्या लाडक्या बहीणसाठी तू गाडी विकून टाकली. अरे काय रे, आपलं किती शेव काय किती फिरायला
काय माणूस रे भाऊ या.
हो अहो वर्षभराचं किती टोटल होतंय माहिती आहे का माया?
जात जाऊ आपण त्या गाडीत आणि काय. हा किती
किती होतंय करा ना तुम्ही 1500 ना.
अच्छा, हमको सिखा रिया है।
काय बापा किती टोटल होतंय माली?
का रे, मस्त होती गाडी आपल्या इले फिरायला गिरायला शेगाव फिगाव इकडे तिकडे जात जाऊ आपण.
काय बाबा 18,000. काही मला गरज नाही ते शेगाव फिगावची. लाडक्या बहीणच्या घर बसल्या पैसे येऊन राहिले ना.
बाप्पा बाप्पा पवा हा बी खूप नमुना दिसतो.
बरोबर रे भाऊ, त्याचं बी बरोबर, त्याचं बी भेंडी जेल टाकता पैसे येऊ राहिले त्याले.
का हो? बरं जाऊ द्या, मी काय म्हणतो, तुमचे आले का लाडक्या बहीणचे पैसे?
मग हो, आमच्याकडे पडले आमचे 1500 रुपये आले बा.
तुमचे किती आले? अरे पण सरकारनं तर 2100 सांगितलं, झाले 1500 कसं काय टाकले?
सरकारचं काय बा.
हा
काय लावली हो ते लाडकी बहीण, लाडकी बहीण
अरे
काहून?
काय करता काम धंदे नाही आम्हाला.
अरे मग तुम्हाला एक गोष्ट सांगतो आता, लाडका भाऊ योजना आली आता.
हा, असं आहे का?
हा ते सोडू नका आता. लाडकी बहीण तर गेली, पण लाडका भाऊ म्हणजे तुमच्यासाठी स्पेशल.
चालेल ना मग. हा, बर.
हा
का रे भाऊ, काय ते सुविधा काय नियोजन आहे त्याचं?
तुम्हाला माहित नाही का?
नाही
अरे मीच कंपनी टाकतोय आता आणि लाडक्या भाऊचे लोक आपल्या कंपनीत भरतोय.
हो, आम्ही खूप टोकुराला आडी बसल्या बसल्या
लोक फेकू रे भाऊ. बापा घेशे घेशे नाव आलता कंपनीत लावून आणि लावशील वय जेव्हा आले.
नाही नाही खरंच ना. <laughs> नाही नाही
सांगशील फॅक्टरी आहे ना राहील त्या तरी ते मिठाच्या गोण्याच्या भरायला.
नाही हो नाही हो.
अरे त्या लाडक्या बहीण ना याकडे हरभरा पडीत पडून गेला सगळा.
कस काय?
अरे बायाच निंद्या लिहून आल्या निंद्याकडे या.
हा साला हे बी गोट खरी तुमची, कारण मागचे 6 महिने झाले आमच्या बी वावरात कोणी येऊन राहिले एक बी बाई. पण जाऊ दे ना, आपण बी लाभ घेतोय त्या लाडक्या बहीणचा. हो भाऊ
हो, पण तर त्यांची लाडकी बहीण योजना आली, पण तर त्यांच्या आला बायास कामाला येऊन राहिला ना.
काय आता लाभ
खरं आहे बाकी हे विषय.
अरे ते ते सोनं करू आल्या ते बाया.
हो हो हो
ऐकले का? अरे मजूर लोक पोट बाहेर लावून गे लाडकी बहीणवर.
कशाचे लाडके बहीण हो, मजूर कामा वावरात नेऊन राहिले आपल्या.
नाही हो, गरीबाची मस्त हे झालं.
अरे भाऊ, काय तरी जम्मू काश्मीरले बाहेर का मग?
जम्मू काश्मीर बरंच काही पायासारखं बाबा, मस्त वाटलं जरा मला.
अरे भाऊ, जम्मू काश्मीरले तर सांगता लय थंडी राहते बा.
अरे तुम्ही त्या थंडीची गोष्ट सांगताय जम्मू काश्मीरची.
असं का?
मी काय केलं भो, मामायनं मला खायचं बांधून दिलं होतं इकून.
हा.
काही खारका फिरका हे ते लाडू फिडू. तर तटी गेलो भो मी आणि बॅग उघडली.
हा.
एकदम भूक लागून जायला होती, कारण थंडीचे कोणी लोक उठेल ना होते. मग सकाळी मी काय केलं, आलं म्हणलं साला बॅग म्हणला खारका खाऊ आपण.
मग
तर बॅग उघडली भो, तर काय सांगतो, डायरेक्ट बॅग उघडली आणि तिच्यातल्या खारका काढल्या तर डायरेक्ट मनू ठेवलं.
पायऱ्या पायऱ्या किती फेकू राहिला पायऱ्या.
म्हणलं अरे नाही ना.
आवड्या.
आणि मग काय सांगतो, मग म्हणलं साला आता मग ते बारीक बारीक होतं ते चावाई बी ना झालं, इतकं कडक होऊन जायला होतं मनुके.
बापा बापा.
पण लाडू बांधून दिलं ते मामायनं.
हा.
मग काढले साले लाडू. तर मी काय करू, दगडानं टोकू ते लाडू, तरी बी लाडू फुटत ना. म्हणलं साली येतो बाहेर फसली आता.
बापा, काय एवढी थंडी राहते का रे भाऊ तिथे?
त्या माय लोखंडाचे बोये तर टाकले होते बाबा तिच्यात.
नाही हो, काय सांगू तुम्हाला, खरंच सत्य हकीकत आहे ते.
नाही हो.
त्या माय वाटतं बुवा तिकडे बघ ते बाय ते लाडू
तर जम्मू
नाही हो बापा, अरे फुल नरम लाडू बनवले
त्याचं माहिती ते याचे लाडू केले असतील लोखंडाचे.
नाही ना हो, ते घरून बी कडकच असतील आणि ते बर्फानं अजून कडक झाले.
ते.
हो थंडी.
काय
नाही हो, नाही हो.
खरे भाऊ, तुमच्या अंग द्यायची तर अरे अरे होता शिंदे आता जम्मू काश्मीर मध्ये तर.
अरे तुम्ही अंग धुवायची सांगू राहिले.
हं.
एक दिवस काय केलं भो, रात्री तर काढली कशी तरी मी ना रात झोपलो.
हं.
उठलो भो सकाळी, संडास जाम येलो झाली 2 नंबर.
बा.
चला म्हणलं साला मस्त संडाशी बिंडाशी बांधून ठेवलं होतं, पण साला एक बी माणूस नाही होता संडासमध्ये. आता आपल्याला काय मालूम तिकडची अशी कंडिशन आहे म्हणून.
बरोबर.
गेलो बुवा एका संडासमध्ये, मस्त डायरेक्ट 2 नंबर की नंबर झाली भो.
हं.
नळ चालू केला का बर्फाचे खडे पडा तटी.
हं. पायऱ्या पायऱ्या पायऱ्या.
अरे खरंच ना. अरे काय सांगा तुम्हाला आता, मजा कसं वाटवली यार. जाऊ द्या भो, मग तर लय बोगस दिवस गेले जम्मू काश्मीरले, पण तुमचे कसं काय गेले दिवस ते सांगा मला, गावाकडचे दिवस तुमचे.
अरे भो, तू तिकडचे दिवस तरी बरे गेले असतील, पण तू रे आता गावाकडचं सांगतो.
हा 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 हा.
आता पोर गेले, पोर पाहायला नव्हता, पण यांना 8 दिवस झाले अंग धुयेल नाही.
अरे बापरे. हा
बस रे नाना, याच्यामध्ये कोण काय राहिला तू?
8 दिवस झाले अंग धुयेल नाही. सांगतो आता आपल्याला सरम पडते पोर पाहायला न्यायची.
का हो, हे तर लय लाजीरवाणी गोष्ट झाली.
एवढी थंडी आहे.
अहो नको सांगा ना हो ते.
अरे सुधरो रे अभी तो.
अरे काय लंब्या लंब्या फेकू राहिले रे बापा. तिथं घरी फ्रीजच्या पाण्यानं अंग धुर आलो.
सांग भाऊ त्यांले.
लंब्या लंब्या आवड्या लंब्या फेकणं बरं लागा.
तेव्हा टाकून जायला जम्मू काश्मीरले.
हा काय बी सांगू राहिला तू, फ्रीजच्या पाण्यानं धुशीन कुठले होऊन जाईन तुई.
जाय रे भाऊ तिकडे.
अरे बोलून रे.